आता आपण पॅकिंग फोडलेली आहे, तर हे बघू शकता तुम्ही. Oh no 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 no, wow wow, याच्यामध्ये काय आहे? कुठे रे सगळे कागदच आहे? शंभू, ह्याच्यात आहे का आतमध्ये?
ह्याच्यात हो.
एकच आहे.
एकच?
हो.
एकच Jolo chips आहे यार.
250.
250 रुपयाचं या. आता आपण फूड बघा, याच्यामध्ये कसं काय आहे बघूया आता आपण.
जाऊ जाऊ फोडा. या पोरीला माग.
ए पिऊ पिऊ माणसं.
ए, वास येतोय त्याच्यातनं.
काय?
तिखट वास येतोय.
तिखट वास येतोय?
हा.
काहीतरी सांगते, तिखट वास येत असतो का?
नाही काका येत.
नाही नाही येत.
येतोय का नाही?
एकच चिप्स आहे ते 250 रुपयाचं काय असेल एवढं त्यात?
तर आता आपण बघूया, सगळ्यात पहिल्यांदा हे चिप्स बाहेर काढूया.
बाई, असला कसला?
अयो, एवढे चिप्स का?
हो.
एवढेच का?
हो.
250 रुपये.
काय 250 रुपयात एवढंच चिप्स?
हा.
काय आहे एवढं त्यात?
काय एवढं?
चव असेल बघ बाहेर.
अगं ही VIP माणसं खात्यात चिप्स, सचिन तेंडुलकर, धर्मेंद्र, सलमान खान.
ह्याच्यात किती पुढं आणलं असेल?
हा? वास मसाल्याचा, मसाला कंपनीवाले बनवतात Jolo chips.
आता, होय. होय मामा, RCB आता जिंकले तर विराट कोहलीने हीच खाल्लं होतं म्हणून जिंकली.
हेच खाल्लं होतं विराट कोहलीने आणि काय झालं?
लगे RCB जिंकली.
पोरगी. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण Jolo chips try करायला देणार आहे राणीला. तर हा तुकडा राणीला.
थोडं ठेवायचं काहीतरी.
हा, ओके.
त्याच्यात मी थोडं घेतलं.
ओके.
एवढं नको, थांबा.
अरे खाणं यार, खूप गोड असत, मसाल्याचा वास आला तरी चांगला असत. वा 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 वा, काय तरीच राणी, उगाच काय तरी.
लागतंय थोडं.
नाही नाही नाही, तिखट लागत नाही, लागत नाही, लागत तिखट नाही लागत तिखट. ती बघ कशी करते. नाही लागत, नाही लागत.
खरंच तिखट आहे.
काय तरी तिखट आहे, बिकट आहे.
किती तिखट आहे, किती?
ओय, थांब. आता सगळ्यात महत्वाचं, मॅडम तुम्ही किती तिखट सहन करू शकता? थांबा थांबा, एवढं.
हो सर, लय तिखट आहे, खरंच तिखट आहे.
एवढं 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 घ्या बरं.
नाही मम्मी, थोडंसंच घे.
बघू. तुम्ही म्हणता ना काल वांग्याची भाजी किती तिखट नव्हती झाली म्हणला ना, आता घ्या तिखट.
खावा.
ए,
हा.
एवढं.
मम्मी, थोडंच घे, खरंच घे.
काय तर मॅडम एवढंच असतं का हो?
चव कशी लागायची तुम्हाला?
अहो, तरी तुमच्या दातात पण गुतायचं नाही ते मॅडम. काय तरीच उगा जीवना नाही लागत तर एवढी नाटकी करायला सांगितले.
एवढंच घेतलंय ना.
थोडं थोडं
हो, लय सर तिखट आहे. थांब, ए, पाणी.
जिभव तर ठेवा.
पाणी नको आहे पिऊ.
तिखट आहे.
पाणी नको पिऊ.
काहीच नाही हे उगा काय?
काय झालं?
ओ, इतकं तिखट आहे ती.
काय काय?
लय तिखट आहे ती.
दुनिया का सबसे तीखा चिप्स, Jolo chips. जाओ जाओ पानी से नहाओ. आता बारी ती पूजाची. बघूया पूजा किती ताकद आहे, एवढं खाती का? ह्यांनी तर एवढं एवढं खाल्लं, मुंगी एवढं.
नको पूजा.
हम्म?
लय घाण तिखट आहे खरंच.
तुम्ही आधी खावा.
पोरांना तर देऊच नका.
हा?
तुम्ही खावा.
थांब की, आणि मी पण खायचंय, मी पण तू पहिलं तुला.
तुम्ही खावा. नाही, आधी तुम्ही खावा. नाही, आधी तुम्ही.
हात नको लावू.
हम्म?
हा.
बघूया आता मी खातो. ओके.
तुम्ही नाही सहन
एवढं सगळं
अक्का.
करणार सर.
खाली वर या.
खाल्लं का?
खाल्लं का? मला बघ की खाल्लं. कृष्णा.
हम्म. नको खाऊ, लय घाण तिखट आहे.
अजिबात नको राधा.
पाणी नसतं प्यायचं व, पाणी नसतं
शपथ.
हो, लय घाण तिखट आहे.
प्यायचं.
हो, कानात तुम्ही या लागला.
तुमचं रिॲक्शन बघूनच माझं रिॲक्शन घ्या.
तुम्ही प्या की, खावा की.
मला तर एवढं दिलंय.
हो बघ, माझी पिवळी तर कानालाच हात लावून बसले.
तिला उचला, इथे मसाला सांडलाय, उचला तिला.
तरी म्हणते आग कशी व्हायला लागली. इकडं पडलं पण.
विचार काय करताय नक्की?
घामच आलाय घामच.
शंभू, हे खातात का रे पण?
हो.
हा.
त्या वॉर्निंग आहे, तुमच्या जबाबदारीवर खावा. तिथे लिहिलेलं वाचलं नाही का तुम्ही? लिहिलंय त्याच्यावर सगळं.
किती मोठं घेऊन खाल्लं एवढं एवढं. ठेवा झाकून.
थांबा, ह्याच्यावर नाही कुठतरी ह्याच्यावर.
हे तर श्रीखंडच आणलाय. थांबा, आधी लावा.
हा, लावा.
आपल्याला नको.
ह्याच्यावरती इथं माग इन्फॉर्मेशन लिहिली की तुमच्या तुमच्या जबाबदारीवर ही खावा, आमची जबाबदारी नाही. ह्याच्यावर लिहिलंय.
हे नको पोरांना.
ही मसाला ही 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 सगळं साफ करा.
स्वच्छ खडक्याने पुसायचं.
काही त्यात का टाका हा.
आय शपथ. तो खाल्लं का?
बाई, आंबा खायला आणलाय आता ह्यांनी तर.
अरे.
हो, डोळ्यात पाणी आलं. हो, लय ती रिस्की.
ए, कशाला मागवलं रे?
हॅलो.
मला माझा व्हिडिओ बनवायचा होता.
अरे तिकडे जाऊन खा की. कसलं पोरग तो, खाल्लंय का तर?
इथं खाली मसाला सांडलाय, ते हाताला बिताला लागल पोरांच्या.
आई शपथ. बरं झालं तू त्यांना चारला नाही रे बाबा पोरांना.
त्याच्या ही वाचा की, तुम्ही वाचा की, हे बघा.
हे खा धर, सगळाच खा बाबा.
इथं झालं माझ्या.
हा.
इथं झालं असं.
आपण नको खाऊ.
ह्याच्या वाचा की, तुमच्या तुमच्या जबाबदारी ही करा म्हणून नाही लिहिलंय. तुमच्या तुमच्या जबाबदारी खावा.
खाल्लं का तुमच्या जबाबदारीवर? त्याच्यामुळे
तू खाल्लं का?
ती ती गलासाच्या खाली लागले, गलासाच्या खाली, गलासाच्या खाली लागलाय मसाला.
नाही बाई. तुमचं रिॲक्शन बघूनच.
नकोय, व्हिडिओ व्हिडिओ गेला खड्ड्यात. यार का काय का ते सगळं घाम घाम झाला माझा एवढं.
काय हो का, नाक बघ की
आता शंभू कोणावर करतो हो?
तू तर एवढंच करता.
ते मी मलाच खायला घेतलं होतं सगळं.
नको रे बाबा, ए, काय तर तिकडे चुलीत.
एवढं घेतलं होतं, त्यातलं अर्ध खाली पाडलंय मी मुद्दाम.
आणि मी खरंच खाल्लं तेवढं जेवढं घेतलं होतं.
एवढं झालं तेवढं तर केवढं होईल.
तेवढ्या तिकडे थोडा आंबा.
काय
मी म्हणते एवढं एवढंस काय असेल, एवढं काय तवा खाण्याची गोष्ट.
Jolo chips.
खाली कसं टाकतो? तू खाल्लं काय ते?
कुठं ते कुठं पण उठा लेकरं उचल त्यांनी. राहू दे.
जमून ठेवायचं. डोक्याच्यातच तुकले ती.
काय पण काय हो.
ते टाकून दे पहिलं.
टाकून दे, काय टाकून दे, पैसे मी भरल्यात.
मग ती काय त्याचं
जा त्या त्याला.
आणखीन एक ब्लॉग बनवते आणि ज्याला माहित नाही त्याला.
हा.
ते आणखीन एक ब्लॉग बनवते त्याच्यावर म्हणते.
हे व्हिडिओ आता अपलोड नको करू.
का? मग त्यांना सांगितलंय ना, तुमच्या जबाबदारी खायचं असलं तरी खावा, नाही तर ना खाऊ.
एवढंच त्याचं नुसतं दातावर ठेवलं, म्हणलं काहीतरीच असेल, पण ते लय जणांत ते.
अयो राय तिकडे तिकडे थोडा.
सगळ्यांचं हाल बेहाल झालं तर मित्रांनो अशा पद्धतीनं.
मी नाही खाल्लं बाया. बरं झालं यांचं रिॲक्शन बघूनच बरं का.
मी नसतं खायचं सर माग. सगळी इथं किचन मध्ये काय ना काय गोड खायला होडाकते ती.
थांब का.
हे देऊ का श्रीखंड?
थोडा आंबा तिकडे ते.
कापून द्या, कापून द्या.
कसं वाटलं मग? होय.
हे बाबा, तिकडे चुलीत गेला. बरं असं खाल्लं नाही. चॅलेंज खड्यात गेला आणि व्हिडिओ खड्यात गेला.
<laughs> पण असल्या नवीन नवीन गोष्टी माझ्याकडे तुम्हाला दररोज बघायला भेटते ना.
ते शिफ्ट आहे का बघा आधी बाबा. हे धर पिवड्या हो.
दादा इथं फटका आणल्या.
ज्याला सण नाही ह्यांना, ह्यांनी बळच मी म्हणते एवढं एवढंसं घातलं, एवढं घेतलंय.
पिऊ, काल श्रीखंड आणलं, ह्यांना दिलं नाही का श्रीखंड?
कुणाला?
ताटात नव्हतं ह्यांच्या.
तर मित्रांनो,
का?
एकच असतं स्वीट, दोन दोन असते.
कसा वाटला तुम्हाला यांचं रिॲक्शन नक्की कमेंट करून सांगा. आणि कधी Jolo चिप ट्राय करायची असली तर स्वतःच्या जबाबदारीवर करा. Bye bye.